नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय घडत आहे आणि काय घडेल याबद्दल सगळ्यांचे भविष्य लिहिणाऱ्या चित्रगुप्तालाही काही सांगता येणार नाही. इतक्या अनाकलनीय घटना सध्या घडताना दिसत आहेत. एका बाजूला शिवसेनेचे गटनेते आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी महाराष्ट्रातील सर्व आमदारांना दिल्लीत त्यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाचे निमंत्रण पाठवले. यात विशेष बाब म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरे गटाच्या दहा आमदारांनाही निमंत्रण पाठवले. श्रीकांत शिंदे यांनी ही डिनर डिप्लोमसी का केली असावी हे कळतं ना कळतं त्याच्या आतच devendra fadnavis यांनी raj thackeray यांच्या निवासस्थानी raj thackeray यांची अचानक भेट घेतली. ठाकरे आणि फडणवीस यांच्या भेटीची बातमी कानावर पोहोचते ना पोहोचते की लगेच ठाकरेचे प्रमुख तीन शिलेदार मिलिंद नार्वेकर, सुभाष देसाई आणि अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतल्याची बातमी आली. या घटनांमधील devendra fadnavis यांनी राज ठाकरेंची घेतलेली भेट ही सर्वसामान्यांना अचंबित करणारी होती. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा मनसे आणि भाजपा या पक्षात युती होणार का याबद्दल चर्चा रंगली आहे. त्यासंबंधी सविस्तर माहिती पाहण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. या भेटीसंबंधी पत्रकारांनी devendra fadnavis यांना विचारले असता, अशी चर्चा फक्त तुम्ही करता, ही कुठलीही राजकीय भेट नव्हती. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरेंचा मला अभिनंदनाचा फोन आला होता. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं मी घरी येईन, त्यामुळे आज मी त्यांच्या घरी गेलो होतो. त्यांना भेटून गप्पा मारल्या, नाश्ता केला आणि मग तिथून निघालो. आमच्या या भेटीचा किंवा बैठकीचा कुठलाही राजकीय संदर्भ नाही, केवळ मैत्रीकरता मी त्यांच्या घरी गेलो होतो असे त्यांनी सांगितले. परंतु राजकारणात अचानक काहीच घडत नसतं आणि वेळेलाही महत्त्व असतं, त्यामुळे ही भेट पूर्वनियोजित असल्याची शक्यताही नाकारता येत नाही. नुकतंच भाजपाने दिल्ली काबीज केलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मुंबई महानगरपालिका भाजपसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. गेल्या पंचवीसहून अधिक वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे. मुंबईसह राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा, दोनशे सत्तावन्न नगरपालिका आणि दोनशे एकोणनव्वद नगरपंचायतींच्या निवडणुका गेल्या काही वर्षांपासून रखडल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेची मुदत तर सात मार्च दोन हजार बावीस रोजीच संपुष्टात आलेली आहे. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका झाल्यापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होतील असा अंदाज वर्तवला जात आहे. त्या अनुषंगानेच सर्व राजकीय पक्ष आपापल्या तयारीला लागलेले आहेत. अशातच महाराष्ट्रातील निवडणुकांच्या निकालानंतर raj thackeray यांनी घेतलेल्या मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल तसेच भाजपावर टीका केलेली दिसली. यामुळे लोकसभेला बिनशर्त पाठिंबा देणारे raj thackeray आणि भाजपमध्ये दुरावा निर्माण झाल्याचं बोललं जात होतं. परंतु हे असं असताना devendra fadnavis यांनी स्वतः raj thackeray यांची भेट घेतल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची असल्याचे सांगितले जात आहे. विशेष म्हणजे आत्ताच्या राजकीय वातावरणात जिथे महायुतीत एकीकडे एकनाथ शिंदे नाराज असल्याचे वृत्त वारंवार समोर येत आहे आणि दुसरीकडे devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे यांच्यात विसंवाद असल्याचं म्हटलं जात असतानाच आगामी निवडणुकांसाठी भाजप एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे महत्त्व कमी करण्यासाठी किंवा मुंबई महापालिकेवर एक हाती विजय मिळवण्यासाठी मनसेला जवळ करू पाहत आहे का? यामागे मुंबई महानगरपालिकेची काही मोठी समीकरणे दडली आहेत का? याचीही शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्रात विधानसभेला क्रमांक एकचा पक्ष ठरल्यानंतर भाजपने आता आपलं लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे केंद्रित केल्याचं दिसतं. यात भाजपसाठी सर्वात महत्त्वाची लढाई ठरणार आहे ती मुंबई महानगरपालिकेची, जिथे पंचवीस वर्षांपासून शिवसेनेची सत्ता आहे. यामुळे राज ठाकरेच्या भेटीमागे मुंबई महानगरपालिकेची रणनीती तसेच विधान परिषदेची जागा, ज्यामध्ये raj thackeray यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांना विधान परिषदेवर घेण्याची चर्चा तसेच इतर वाटाघाटी असल्याचं बोललं जात आहे. मुंबईत एकनाथ शिंदे यांचा प्रभाव तुलनेने कमी आहे. मुंबई महानगरपालिकेतून उद्धव ठाकरे यांची सत्ता घालवणं हे भाजपाचं ध्येय आहे. जसं दिल्लीत अरविंद केजरीवाल यांना धडा शिकवला तसं मुंबईत उद्धव ठाकरे यांना धडा शिकवायचा असेल तर त्यांच्याकडून मुंबई महानगरपालिका घालवावी लागेल. यासाठी एकनाथ शिंदे यांची मदत त्यांना होणं कठीण वाटतंय. मुंबई महानगरपालिकेची शेवटची निवडणूक दोन हजार सतरामध्ये झाली होती. त्यावेळच्या निकालानुसार मुंबई महानगरपालिकेत शिवसेना हा क्रमांक एकचा पक्ष ठरला होता, तर भाजपा हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला होता. आता तर शिवसेनेत फूट पडली आहे. यामुळे शिवसेनेचे दोन गट पालिका निवडणुकीत आमने सामने असतील. यामुळे शिवसेनेच्या पारंपरिक मतांचंही विभाजन होईल. शिवाय ही निवडणूक भाजपने स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतल्यास उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला अधिक फटका बसू शकतो. भाजपला मुंबई महानगरपालिकेत एक हाती सत्ता मिळवायची आहे, जेणेकरून त्यांना कोणत्याही शिवसेनेची गरज भासणार नाही. उद्धव ठाकरे यांच्या वीस पंचवीस जागा शिंदेचे उमेदवार डॅमेज करू शकतात.
तर चाळीस जागांवर मनसेचे उमेदवार डॅमेज करू शकतात. मराठी बहुल भागात जिथे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात अशा ठिकाणी मतांचं विभाजन करण्यासाठी मनसेचा उपयोग भाजपाला होऊ शकतो. महापौर बसवताना सुद्धा कोणत्याही अटी शर्तीची गरज भासू नये यासाठी नियोजन भाजपा करत असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. यातूनच ही भेट झाली असल्याचीही चर्चा सगळीकडे आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.